तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्या देवीचं आगमन आहे. नवरात्र चालू झाले, तर मग आपण आता निघालो आहे देवी आणायला. तर मग चला, काय करतो आम्ही देवीमध्ये धमाल ते तुम्ही बघा. तर देवीच्या आगमनाला भरपूरच पाऊस होता. पाऊस काय थांबायला मागतच नाही आणि शेवटी मग आम्हाला भरपूर वेळ थांबून आगमनाला सुरुवातच करावी लागली. पाऊस हा फायनली थांबलाय आणि मंडळाने ठेवलेला DJ दाखवतो तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता DJ आणि मंडळाचा आनंद बघू शकता. असेच आम्ही 9 दिवस पण भरपूर मजा करणार आहोत आणि बघू त्याची व्हिडिओ कधी येते ते, कारण ही व्हिडिओही खूप लेट येणार आहे. तर मग चला. अरे भाऊ इकडं बघ, अरे लाजतो काय, बघ इकडे, अरे बघ भाऊ लाजता. तर काही वेळातच आम्ही एरियामध्ये पोहोचू आणि देवीला बघू शकता, खूप सांभाळून आणावे लागतं.
अंबे माते की जय. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही किती म्हणजे लहानांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत आम्ही सगळेच आनंद किती साजरा करतो या आगमनामध्ये. तर तुम्ही बघू शकता इथे देवीच्या आगमनाची तयारी चालू आहे आणि थोड्या वेळातच आता देवी येईल आणि इकडे देवी बसेल. तर मग चला, तर अशा प्रकारे आपल्या देवीचं आगमन झालेलं आहे. बघा.
तर आमच्या एरियातले हे लहान लहान मुलं ज्यांनी हप्ताभर आधी लेझिमची प्रॅक्टिस केली आणि हा आमचा पारंपरिक लेझिम नृत्य जो देवीच्या आगमनासाठी तयार केला होता तो आता त्यांनी चालू केला आहे. कारण हा याच्या म्हणजे स्टार्टिंगपासूनच चालू करायचा होता त्यांना, पण पाऊस असल्यामुळे त्यांना जमला नाही. मग छान करतात ते नृत्य आणि ह्यासाठी तरी तुम्ही प्लीज सगळ्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मी छान छान व्हिडिओ आणेल. हे चल, हे हळू भार्गवी जोरात, अजून कॅमेरावर येऊ नकोस. नाही नाही बस. अरे वा, आता बसून रील बनवतोय. चाल ना, चल काय हे कम्प्लीट झाल्यावरच चेंज करा.
तू काय बोलणार ब्लॉगमध्ये? भूक भरपूर लागली असेल ना? हे उभे राहा. अरे ग्रुप फोटो काढू आपण. ये लवकर राहा. अरे उभं राहा ना लेझिम घेऊन. नाही फोटो काढतो, कट करून काढणार आहे मी. जा ना ये लवकर. सर्व लेझिम, ए लेझिम पण हातात घे. लेझिम तर हातात घ्या प्रत्येकाने. सर्व तिला बोलव. तर अशा प्रकारे आमच्या देवीचं आगमन झालेलं आहे. मस्त की छान लेझिम झाला. पाऊस खूप होता, पावसाने तर वाट लावली आहे वाटतं. नेहमीच आता गरब्याला पण असंच होणार आहे. पण झालं, मस्त झालं, व्यवस्थित झालं आगमन. तर आता व्हिडिओ इथंच एंड करतो. तर व्हिडिओला तुम्ही असंच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, बरोबर? तर आणि 9 दिवस आम्ही मस्त की गरबा खेळणार आहे. बघू व्हिडिओ त्याच्या आले तर येतील, पण जी व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा. तर चला.